श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
खेड खेड हा शिर्डी विरुद्ध खेड, रक्कम रुपये अडीच हजार रुपयांची कुस्ती. सुरू करा कुस्ती. धन्यवाद. पांढरा काचा केलेला पैलवान शिर्डीचा पैलवान आहे आणि काळा काचा केलेला पैलवान खेडचा पैलवान आहे. अशी अडीच हजार रुपयांची कुस्ती मैदानामध्ये. पैलवान कुस्ती मध्ये करा, पैलवान कुस्ती मध्ये करायची. धन्यवाद. ही कुस्ती आपल्याला सुंदर बघायला मिळणार आहे. वा, कुस्तीचा डाव मध्ये दिला जाईल पैलवान. पंचांचा निर्णय अंतिम. पुन्हा एकदा कुस्ती पंचांनी मध्यभागी घेतलेली आहे. मध्ये करायची कुस्ती पैलवान. अडीच हजार रुपयांची एक लंगी डाव लावण्याचा प्रयत्न पैलवानाचा आणि तो धडकावून लावलाय. पैलवान कुस्ती मध्ये करा. कब्जा घेतलाय शिर्डीच्या पैलवानानं, कब्जा घेऊन कुस्ती करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. आपल्या मनगटातल्या ताकदीनं कुस्ती करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि शिर्डीच्या पैलवानाचा डाव धडकावण्याचा प्रयत्न खेडचा पैलवान करतोय. वा, शाबास, धन्यवाद. संपलेल्या कुस्तीमध्ये शिर्डीच्या पैलवानानं विजय संपादन केलाय. विजय अविनाश आवटी यांच्याकडनं शंभर रुपये आणि त्याचप्रमाणे सौ ललिता सुदाम आवटी यांच्याकडनं दोनशे रुपयांचे दोनशे रुपयांचं बक्षीस या कुस्तीसाठी आलेलं आहे. असे यात्रा कमिटीचे चारशे रुपये, आपले पंधराशे रुपये.
अजून एक बक्षीस राहिलेलं आहे कुणाचं तरी, पुकारायचं नाव सांगा कृपया.
सन्माननीय यात्रा कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब आवटी यांच्याकडनं शंभर रुपये. हंबीरराव आवटे उद्योजक पुणे यांच्याकडनं देखील या महिलांच्या कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद हंबीरराव आवटी साहेबांचं. पंधराशे रुपयांची कुस्ती तीन हजार रुपयांवर गेलेली आहे. मान्यवरांकडनं, यजमानांकडनं या कुस्तीसाठी भरघोस इनाम दिला जातोय. वा, कांदळीच्या पैलवानानं कब्जा घेतलाय भालेवाडीच्या पैलवानावर. कुस्ती करण्याचा प्रयत्न चालू आहे.
संजय अनंत आवटी आणि राजाराम आवटी यांच्याकडून देखील प्रत्येकी शंभर रुपयाचं बक्षीस या कुस्तीसाठी प्राप्त होत आहे.
मैदानामध्ये दोन्ही आपल्या जुन्नर तालुक्याच्या मुली आहेत. या जुन्नर तालुक्याच्या लेकी आहेत. उद्याचं भवितव्य आहे आणि अशी तुफानी कुस्ती मैदानामध्ये सुरू आहे. धन्यवाद, धन्यवाद. संपलेल्या.